आमदार राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषदेत संघर्षयोद्धा मनोज जरंगे पाटील यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा देगाव वाळूज येथील मराठा समाजाचे कार्यकर्ते चांगदेव यादव यांनी घेतलेला खरपूस समाचार पहा VISHWAKAR News Channelवर. आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel.
जाऊ मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येण्याचं कारण एक आहे. आज बार्शीचे आमदार राजेंद्रजी राऊत साहेब यांनी मनोजदादाविषयी काही गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचं काम केलेलं आहे एक पत्रकार परिषद घेऊन. तर मित्रांनो, मी राजभाऊ राऊत साहेबांना एक सांगू इच्छितो. मी भाजप पक्षाचा शक्तिप्रमुख या पदावरती काम करतोय. त्याच्यामुळं भाजप हे कुणाच्याही कुठल्याही आमदाराच्या अशा मताशी सहमत नाही हे स्पष्ट होतं आहे, कारण मी भाजपचा आहे आणि भाजपमध्ये मी काम करीत राहणार. परंतु ज्यावेळेस समाजाचा प्रश्न येतो त्यावेळेस समाजाला दिशा देण्याचं, समाजाच्या हिताचा जो विचार करतो त्या व्यक्तीबरोबर आम्ही पहिल्यांदा समाज म्हणून राहू, नंतर वाजपेयी अडवाणी यांचे विचार देशामध्ये ज्या रुजवले त्या पक्षाचा आम्ही प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करू. परंतु आज राजाभाऊ राऊतने काय विषय मांडले की सर्वप्रथम त्यांनी सरकारचं कौतुक केलं. माझा राजाभाऊ राऊत आमदार साहेबाला एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणले की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री, माझा एक प्रश्न आहे हो तुम्हाला राजाभाऊ, सरळ सरळ, ह्या राज्याचा माजी मुख्यमंत्री व आताचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने अजित पवार, अजित आनंदराव पवार, महत्त्वाचा विषय म्हणजे अजित पवार लय तर पुन्हा तुम्ही म्हणसाल तो अजित नव्हताच. अजित आनंदराव पवार बारामतीचा, ह्याच्यावरती 72,000 कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला, साठीभर पुरावे आणले. त्याच अजित पवाराला आज तुम्हाला तुमच्या मांडीला मांडी लावून उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्याची काय गरज होती? ही महाराष्ट्राची फसवणूक नाही का? का तुम्हाला त्यावेळेस माहीत नव्हतं की उद्याच्याला राज्याच्या हितासाठी अजित पवाराला सोबत घ्यावं लागेल? मग अजित पवार चांगले होते तर त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर का आरोप केले? कुठे आहेत ते 72,000 कोटी? ह्याचा आधी हिशेब देवेंद्र फडणवीसने द्यावा. राहिला विषय, विखे पाटलांनी आशिया खंडात पहिला साखर कारखाना आणला. विखे पाटलांना नाही आणला, विखे पाटलाच्या पूर्वजांनी आणला. ह्याचा अर्थ राधाकिशन विखे पाटलाला डोक्यावर घ्यायचा मराठा समाजाने काय संबंध आहे?
हा मूर्ख महसूल मंत्री मोहोळ तालुक्यात, माझं मोहोळ तालुका गाव आहे, मोहोळ तालुक्याचं वाटोळं केलं. गरज नसताना दोन दुय्यम निबंधक कार्यालय दिले, गरज नसताना अपर तहसील कार्यालय गरज दिले, 13 दिवसात अपर तहसील कार्यालय दिले. राजाभाऊ राऊत, तुम्ही 10 वेळा 10 वर्ष झाला आमदार आहे म्हणून सांगता, दोनदा आमदार आहे म्हणून सांगता, का बार्शी तालुक्याला अपर तहसीलची गरज नाही का? का बार्शी तालुक्याला अपर तहसील कार्यालय वैरागसाठी तुम्ही मंजूर करीत नाहीत? तुमच्या तालुक्याच्या गरजा तुम्हाला माहीत नाहीत का? का म्हणून देवरूपी लाभलेला मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटलाच्या तुम्ही मागं लागलात. पण याद राखा, तुमच्या अशा बोलण्यानं मराठा समाज हा थोडाही विचलित होणार नाही. तुमच्यासारखे असे दररोज आमदार बोलावे म्हणजे जेणेकरून आमचा समाज पुन्हा पेटून उठल, हे लक्षात ठेवा. तुम्ही काय समजा लागले? तुम्ही बोलले, बापाची शपथ घेतली, शिवाजी शपथ घेतली म्हणजे झालं, आम्ही मनोजदादाच्या मागे जाणार नाहीत. तुम्ही म्हणता 50 लाख नोंदी सापडल्या असं मनोजदादा सांगतात. तुम्ही म्हणता त्यातले आधीच 25 लाख लोक, 50% लोक विदर्भातले ह्याच्यात होते. मी मान्य करतो 25 लाख तरी तुम्ही मान्य केलं ना. मी म्हणतो 25 लाख बी सोडावं, 1 लाख नोंदी जर मनोज पाटलामुळे सापडल्या असतील तर तुम्ही त्याला मुजरा केला पाहिजे. आमदार म्हणून तुम्ही मुजरा केला पाहिजे. गेल्या 10 वर्ष तुम्ही विधान भवनामध्ये आहेत, काय केलं मराठा आरक्षणासाठी सांगू शकता तुम्ही? तुम्ही सांगता मराठा समाजाने अण्णासाहेब पाटलाला गमावलं, होय, त्याचं दुःख आहे आम्हाला, आम्ही सुद्धा त्या आज दुःखातून सावरू शकत नाही. काय तुम्ही केलं अण्णासाहेब पाटलाच्या निधनानंतर? 11 वर्ष असताना तुम्ही आंदोलन केलं सांगता. 1982 साली तुम्ही किती वर्षाचे होते? अण्णासाहेब गेले त्यावेळेस तुम्ही किती वर्षाचे होते? त्यावेळेस कुठलं आंदोलन तुम्ही केलं अण्णासाहेबांसाठी? अण्णासाहेबाला श्रद्धांजली वाहण्यासाठी कुठलं आंदोलन केलं तुम्ही सांगू शकता? आज मनोजदादांनी तुमचं 2 वेळा नाव घेतलं की तुम्हाला चटणी लागली. तुम्ही प्रश्न करताय मनोजदादाला, तुम्हाला मराठीचे आमदार पाडून कोणाला निवडून आणायचं आहे? मराठीचे आमदार पाडून तिथं फाटके मराठी निवडून आणायचे, तुटके मराठी निवडून आणायचे. ज्या ज्या घरावर पत्रा नाही तो मराठ्याचा पोरगा आम्हाला निवडून आणायचा आहे. काय म्हणणं आहे तुमचं? पाडायचेत, होय पाडायचेत आम्हाला तुमच्यासारखे आमदार नको आहेत आम्हाला. ज्याच्या घरी 5 एकर जमीन नव्हती त्याच्याकडे 500-500 एकर जमीन झाली, कुठून झाली याचा हिशेब देऊ शकता तुम्ही? नाही देता येणार तुम्हाला हिशेब. राजाभाऊ राऊत साहेब, तुम्हाला हा हिशेब देता येणार नाही. एकनाथ शिंदेंनी गुलाल उधळला, छत्रपतीची शपथ घेतली, छत्रपतीची शपथ घेतली म्हणून मनोजदादांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, परंतु तो माणूस छत्रपतीची शपथ खोटी घेऊ शकतो हे मराठ्याला वाटलं नव्हतं. एकनाथ शिंदे साहेब छत्रपतीची खोटी शपथ घेऊन लाखो मराठ्यांचं विश्वासघात केलेला माणूस आहे. अजून मी एकनाथ शिंदे साहेबाला मी आज तुमच्या माध्यमातून सांगतोय की अजून मी वेळ गेलेली नाहीये. तुम्ही घेतलेली शपथ खरी करून दाखवा, तुमच्यावर लागलेला कलंक पुसून काढा. मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
मी राजकारण सोडीन, द्या ना सोडून. कोण काय बार्शी दुसरं कोण चालवणार नाही का तुम्ही नसल्यावर? बार्शी चालवणार नाही कोण? समजा बार्शीला माहिती आहे, समजा सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे गंगाजळ कुठं गेलं, निधी कुठं जातो, निधीचा वापर कुणासाठी होतो. समदे आमदार, समदे माझे आमदार एकाच चालीचे आहेत. एक काळी घरावरती पत्रे नसणारे आमदार झाले, आज 500-500 कोटीचे प्रॉपर्टी आहे त्यांच्याकडे. कुठून आले 500-500 कोटी? तुम्हाला 500 कोटी लिहून दाखवा. 500 कोटी लिहिता येत नाही, तुम्ही प्रॉपर्टी कमविल्या. तुम्ही सांगता एवढे कारखाने, कारखान्याचे कारखानदाराचे पोरं म्हणतात 25 लाखाचा आम्हाला व्यवसाय टाकून द्या, आम्हाला लय व्याज झालंय, एवढे शेकडो कोटी आमच्यावर बोजा आहे. अहो राऊत साहेब, ह्यांच्यावर जर शेकडो कोटीचा बोजा आहे, ह्यांच्या घरी एक एक डझन ऑडीच्या मर्सिडीजच्या गाड्या आहेत. ह्या कुणाच्या पैशानं आल्या? ह्या कारखानदारांच्या पोरांकडं ऑडी, मर्सिडीज, फॉर्च्युनर ह्या गाड्या आल्या कुठून? माझा शेतकरी ऊस बांधावर टाकून आत्महत्या करतोय, ह्याचा जाब विचारला तुम्ही कधी? तुम्ही कारखानदाराची पाठ सापताला निघालाय. होय, आम्हाला 145 आमदार पाडायचेत, गरज पडली तर आम्ही तिथं ओबीसीचे, ईसीचे आमदार निवडून देऊ. तुम्हाला मराठा म्हणून डोक्यावर घेतलं ना आम्ही इतके दिवस. काय केलं तुम्ही मराठा समाजासाठी? वर्तमान घेऊन सांगताय मनोज पाटील खोटं बोलतायत, 57 लाख नोंदी नाहीच सापडल्या, निमे त्यातले आधीच ओबीसी होते. मान्य हो राऊत साहेब, मान्य, निमे त्यातले आधीच ओबीसी होते. 25 लाख तुम्ही मान्य करताय ना, मी 5 लाख लोक मान्य करतोय, 5 लाख नोंदी सापडल्या. तुम्ही सांगताय सेपरेट समिती काढली, सेपरेट कार्यालय उभा केलं नोंदी हुडकाला. अहो करावंच लागेल, कारण हा बाप समाज आहे, महाराष्ट्राचा बाप समाज आहे. जर महाराष्ट्राच्या बापावर ही वेळ येत असेल तर ती कोण सहन करणार नाही. भांडणं लावायचं काम करताय. उदयनराजे थोड्या मतानं पडले, काय चुकीचं आहे काय? काय 4 लाखांनी निवडून आले काय? महाराज आहेत, महाराजांचा आदर आहे, गादीचा आदर आहे, कायमचा मुजरा आहे, भोसले घराण्याला कायमचा मुजरा आहे. अहो आमच्या गावात शंकर भोसले नावाचा माणूस आहे, आम्ही त्याला सुद्धा आवाजावर बोलतो, कारण भोसले नाव आहे. आम्ही भोसले नावाचे सन्मान करतो तर राजांचा का करणार नाहीत? पण हे बी वस्तुस्थिती लक्षात ठेवा, जर मनोज दादांनी जर ठरवलं असतं तर दोन्ही राजे पराभूत झाले असते. पण मनोज दादांनी कधी पिंडीला पाय लावला नाही हो राऊत साहेब, तुम्हाला ती समजत नाही. हाय मनोज दादांची भाषा गावंडाळ बोलतात थोडं, काय चुकतं त्यांचं?
ज्यावेळेस असं काळजा लागतं ना त्यावेळेस हे शब्द सुचतात. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय. मी राजकीय जास्ती लपड्यात पडत नाही, पण आज तुम्ही जे बोलला ना, मी 11 वर्षाचा असताना समाजकार्यात आलो. समाजासाठी आरक्षणासाठी किती तुम्ही अर्ज केले हो, विधान भवनात कुठं काय केलं त्याच्या आहेत पोस्ट तुमच्याकडं, तुम्ही सांगू शकता? बार्शीतून मराठा समाज संपवायचा आहे काय? का बार्शीत दुसरे मराठ्याचे आमदार व्हायला काय लायक नाहीत का? तुम्ही आमदार होता ना, काय तुमच्याकडे काय शेकडो एकर जमीन होती? झाले ना तुम्ही आमदार, घेतलं ना आम्ही तुम्हाला डोक्यावर. काय केली त्याची परतफेड तुम्ही काय केली? ठीक आहे, काय योजना आणल्या असतील, तुमचं कर्तव्य आहे आमदार म्हणून ती योजना आणणं. काय होत्या फडणवीसचं सारखं गुणगान गाता? फडणवीस हा भाजपचा नेता आहे, म्हणजे माझा बी नेता आहे, परंतु असा बेश्रम नेता पुन्हा ह्या महाराष्ट्राला लागून ही माझी इच्छा आहे. भाजप पक्ष हा काय फडणवीसच्या दावणीचा गुलाम पक्ष नाहीये. मी तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून भाजपच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना सांगतोय, ही घाण काढून फेका महाराष्ट्रातून. लयच गरज असेल तर ह्याला दिल्लीला घेऊन जावा, हा महाराष्ट्र नाचवणारा फडणवीस आहे. अजितदादावर आरोप केले, 72,000 कोटी खाल्ले, ठामपणे सांगत होता साठीभर पुरावेत. का अजितदादा बोकांडी घेतला आज? छगन भुजबळ आत टाकला. गृहमंत्री त्यावेळेस आपणच होता ना फडणवीस, विचारा ना का छगन भुजबळ आज बोकांडी घेतलं? मराठ्याच्या विरोधात याचिका दाखल करणार ते हिजडा सदावर्ते का फडणवीसच्या भोवती सारखं फिरतो? फडणवीस का त्याला सोबत घेतो? हा का कधी प्रश्न विचारला का? मराठ्याच्याच आमदाराच्या मागं लागले, मराठ्याच्याच आमदाराच्या मागं लागले. मनोज पाटील, आज मी तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मनोज दादांना एक आव्हान करतोय, दादा तुम्ही ह्या आमदारांना शिव्या देऊ नका. आता दिसला तिथं चिपलीनं हाणायचं काम करा. हा सर्व मराठा समाज तुमच्या बरोबर आहे. मराठा समाजाच्या प्रत्येक आमदाराला चिपलीनं हाना. ह्यांची अवकात आणि ह्यांची लायकीच ती आहे. काय केलं यांनी? स्वतःच्या भावाचे खून करणारे तुम्ही मराठ्याचे आमदार, गोरगरिबाच्या लेकीबाळीचे बलात्कार करणारे तुम्ही मराठ्याचे आमदार. आणि इथं शिकवा लागले आम्हाला मराठा मराठा. आज पडायची वेळ आली की तुम्हाला तुमची जाणीव झाली का? आज तुम्हाला शिवाजी महाराजांची शपथ घेऊ वाटायला लागली? अरे चूक झाली त्या एकनाथ शिंदेच्या त्या भोळ्या दाढीवर आम्ही विश्वास ठेवला. वाशीतून आम्ही तिकडं आझाद मैदानाला यायला पाहिजे होतं. आणि असं काय समजू नका की आम्ही महाविकास आघाडीचा प्रचार करतो. आम्ही आधी तुम्हाला खड्ड्यात घातले आणि आता महाविकास आघाडीसह भाजप खड्ड्यात घालायला आता मराठा समाज तयार आहे.
ओबीसी ओबीसीत भांडणं लावता. माझ्या गावात 600 मतं धनगराचे आहेत, 300 मतं माळ्याचे आहेत. माझ्या गावात काँग्रेसच्या त्या खासदार बाईला 1200 मताचा लीड आहे. ह्या लीडमध्ये 900 मतं हे ओबीसी समाजाचे आहेत. मराठा समाजाबरोबर आज ओबीसी समाज सुद्धा सरकारच्या विरोधात आहे, पुढाऱ्यांच्या विरोधात आहे. येणारी विधानसभा आम्ही दाखवून देऊ. का दुखा लागलं हो तुम्हाला? मनोज दादा इलेक्शन लढायचं म्हणले म्हणून, गोरगरिबाचे पोरं आमदार व्हायला लागले म्हणून, हा का त्यांना मराठ्यांनी काढलेलं नाही काय? बार्शीत मराठ्यांनी काढलेला माणूसच नाही का कोण? का तुम्हाला समजी वाण्याचीच वाटा लागली बार्शी? तुम्हीच एकटे छत्रपती का? आमदार आहेत, मनगडशाही आहे, कायदा आहे म्हणून काही बोलायचं का? हा, गेलं 5 वर्ष झालं जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन फडणवीसनं काय घेतलं, घा घेतलं नाही सांगितलं का तुम्ही? ओबीसीचा मुद्दा पुढे करता. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सोडत निघताना ओबीसीला गृहीत धरून सोडीत काढल्या का म्हणून कार्यकर्त्याचं इलेक्शन घेत नाही? हा, तुमच्यात थोडी बी धमक असेल ना तर फक्त फडणवीसला एक ह्या समजा प्रश्नाची जबाब विचारून बघा. आणि तुम्हाला अजून पुन्हा विनंती म्हणून सांगतो, तुम्ही म्हणता ना मराठा आहेत, तुम्ही स्वतः मराठा आहेत, मराठा आहेत म्हणून तुमचा थोडा आदर आहे, आमदार म्हणून नाही. आम्ही आमदार आमच्या चिपली खाली घेतोय आता. तुम्ही मराठा म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, मनोज दादा पाटलाबरोबर काय बद्दल काय बोलू नका. साहेब, तुम्ही 10-10 आमदार झाले, 10-10 वर्ष झाले आमदार आहेत, तुम्हाला मंत्र्याला साधा भेटता येत नाही, मनोज पाटलाला भेटायला स्वतः मुख्यमंत्री स्वतः न्यायालय आले. मूर्ख आहेत का ते लोक यायला? मूर्ख आहेत ते? काय तर तथ्य आहे त्या माणसात. आपण आमदार आहेत, आपल्या मागं 2 गाड्या असते त्या का? लाखो रुपये खर्च करता सभेला, बोकडं मटणं दारू समजा देऊन सुद्धा तुम्हाला 25,000 लोक जमत नाहीत साहेब. मनोज दादा निघाले ना, आता आम्ही मालवणला जाताना 10 गाड्याचं नियोजन होतं, 10,000 10,000 10 पोरांनी स्वतःच्या गाड्या घेऊन दादाबरोबर जायचं ठरलं होतं. मालवणमध्ये जास्त 45 गाडी झाली. ह्या गाडीचं डिझेल आम्ही आमच्या पदरून पैशाने टाकतोय. आमची घरच्या हलाख्याची परिस्थिती असताना आम्ही आमचा खर्च स्वतः करून दादाबरोबर फिरतोय. तुम्हाला लयच काळजी. पुतळा पडला तेव्हा कुठे गेलते राजा राऊत? का बोलले नाहीत पुतळ्यावर? वारं ज्या दिशेने येतो त्या दिशेला पुतळा पडतो. तुमच्या घरावर लावलेला भगवा झेंडा वारं ज्या दिशेने येतो त्या दिशेला फडकतो का विरोध दिशेला फडकतो काय बघत नाहीत का तुम्ही? आपल्या बापाचा पुतळा पडला तवा कुठं मान खाली घालून झोपले होते का? कोकणातले आहेत म्हणून सांगताना स्वतःला जा ना कोकणात, बघा ना तो पुतळा कसा पडला, सांगा ना त्या फडणवीसला. त्या मूर्ख माणसावर नितीनजी गडकरी साहेब बोलले. अहो, भाजपचे जे वरिष्ठ नेते नितीनजी गडकरी साहेब बोलल्यावर तरी तुम्हाला वाटायला पाहिजे ना.
जनतेने तुम्हाला भाजप म्हणून निवडून दिलं नाही हो, एका वाण्याच्या विरोधात तुम्हाला निवडून दिलं, एवढं लक्षात ठेवा. मराठा समाजाने तुम्हाला निवडून दिलंय. तुम्ही त्याच समाजाच्या एका सुपुत्र जर समाजाला जर नवी दिशा देत असेल, समाज 350 वर्षानं एक केलाय, ते तुम्हाला बघून गेलं का? त्या अनाजी पंताचं ऐकून आम्हाला बोलायला लागले का तुम्ही? फडणवीस हे नाव येत्या काही वर्षात या महाराष्ट्रातून पुसल्याशिवाय हा मराठा समाज आता स्वस्त बसणार नाही. होय, आम्ही जातीवादी आहे. केला आम्ही जातीवाद. काय म्हणणं आहे तुमचं? जातीवाद करण्याची कारणं बी तशीच आहेत. फडणवीस जाणून बुजून जातीवाद करतो म्हणून आम्ही जातीवाद केला. आमदार आहेत, 4-5 पोरं पुढे घेतले म्हणून बोलायला लागले का? चाललंय का तुमचं? काय चाललंय तुमचं? आम्हालाही बोलता येतं, अजून बी तुमचा आदर आहे. मी सोलापूर जिल्ह्यातलाच आहे. मला या सोलापूर जिल्ह्यात किती गरिबाची पोरं आमदार झालीत माहिती आहे. आमदार होताना 4-4 5-5 एकर जमीन होते, आज 500-500 एकर जमीन आल्या कुठून? 50 एकर समाजासाठी दिली, देणार कुठली तुम्ही? हे 50 एकर आली कुठून? आमदारकी तुम्हाला पाहिजे, समदे उद्योग तुम्हाला पाहिजे, मराठ्याच्या पोराची काही नुसती मतं घ्यायची तुम्हाला. मी आज शपथ घेऊन सांगतो, मनोज पाटलानं जर उमेदवार दिला ना, तो कुणी बी असू द्या हो, कुठल्या जातीचा असू द्या, SC असू द्या, ST असू द्या, OBC असू द्या, NT असू द्या, त्यालाच मत टाकणार. मनोज दादा जर म्हणले ना समोर मराठ्याचा माझे आमदार आहे त्याला टाकायचं नाही, होय टाकणार नाहीत आम्ही मत. मराठीची मतं म्हणजे काय तुमची मक्तेदारी आहे? आमची मराठीची मतं घेता आणि बामणाची चाकरी करता, लाज वाटायला पाहिजे. तुम्ही छत्रपतीचे मावळे म्हणून घेताय. मराठा समाजाच्या सर्व युवकांना माझ्या पुन्हा हात जोडून विनंती आहे, असे बांडगोळ पुन्हा फडणवीस सोडणार आहे इलेक्शन जवळ येईल तसं. ह्या बांडगोळ्यांचं हेडे सुद्धा बघू नका, यांना यांची जागा दाखवून द्यायची आहे. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा हे समीकरण आता दाखवायचं आहे आपल्याला. बार्शीच दुसरा आमदार झाला म्हणजे मराठ्याचा होणार नाही काय? होय, तुम्हालाही पाडायचं आहे, त्या दिलीप सोपललाही पाडायचं आहे. आम्हाला पुन्हा फाटक्या घरातला मराठ्याचा पोरगा आमदार करायचा आहे आणि आम्ही तो करून दाखवू. या व्हिडिओच्या निमित्तानं मी आज एवढंच बोलतो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
जय शिवराय, जय जिजाऊ.
विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel. हे विश्वची माझे घर.